सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
सर्व खोटे तडीपार ज्या आज काही त्यांनी केसेस काढलेले आहेत त्याचा सर्वप्रथम आम्ही निषेध करत आहोत.
पाच वाजले का? आभार मानून घ्या पांडे ते.
हो, आणि सर्व सन्माननीय इथे आमदार वाजे आहेत, आमचे गजूनाना शेलार आहेत आणि सर्व पत्रकारांचे आम्ही महाविकास आघाडीतर्फे मनापासून आभार मानतो. गेल्या एक महिन्यापासून तिकीट डिक्लेअर झाल्यापासून जी काही आपण साथ दिलेली आहे खऱ्या मार्गाने, आणि आज जो गणेश भाऊंनी इतिहास उलगडा केलेला आहे तो सुद्धा तुम्ही आज सगळ्या जनतेसमोर दाखवणार आहे. की एकच नम्र विनंती सर्व जनतेला करत आहे, नाशिक पूर्व मधून गणेश भाऊ गीते यांचं एक नंबरचं बटन दाबून तुतारी ही निशाणी आहे, त्यांच्यावर तुम्ही बटन दाबा, ही सर्वांना मी नम्र विनंती करते. मध्यमध्ये वसंत गीतेंना करा आणि सिडकोमध्ये सुधाकर बडगुजर, देवळाली कॅम्पला बबनदादा घोलपांचे चिरंजीव, या सर्वांना योग्य बटन दाबून तुम्हा सर्वांचा अमूल्य आणि अनमोल मतदान करून आपला महाराष्ट्राचा विकास आपल्या हातात आहे. हाच संदेश आज तुम्ही उद्यापर्यंत, परवाच्या मतदानापर्यंत सर्वांच्या मनात रुजवा आणि आपला महाराष्ट्र वाचवा, ही मी सर्वांना नम्र विनंती करून आपल्या सर्व पत्रकारांचे मी मनापासून आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याची झेरॉक्स दिले दिले हे वाचले ना, हे याचे एक झेरॉक्स देऊन टाकेल.
महाविकास आघाडीच्या सर्वच उमेदवारांचा प्रचार करत असताना असं निदर्शनास आलं की आता निवडणुकीचा निकाल जेव्हा लागणार आहे तेव्हा महाविकास आघाडीच्या बाजूने निकाल लागेल आणि त्यामुळे वातावरण थोडं गरम झालेलं आहे. परंतु सर्वांनी शांततेत राहून मतदान करून घेणं गरजेचं आहे आणि महाविकास आघाडीची सत्ता या राज्यात येणार आहे, तर मतदान सर्वांनी करावं ही कळकळीची विनंती करतो. या वातावरण बिघडून मतदान कसं कमी होईल यासाठी प्रयत्न होत आहे, तर आपण सर्वांनी मिळून मतदान व्यवस्थित करावं एवढंच आवाहन मी करतो. धन्यवाद.
प्रश्न या ठिकाणी मतदारसंघात फिरतोय. मतदारसंघामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे जेल रोड सारख्या ठिकाणी महत्त्वाचा रस्त्याचा आणि पाण्याचा प्रश्न आहे. त्या ठिकाणी पाण्याचे पाण्याच्या टाक्या आहे पण त्याला पंपिंग नाही. स्वतःच्या माझ्या या दोन दोन्ही तिन्ही प्रभागामध्ये पाण्याच्या टाक्या आहे तर त्यालाही पाणी पुरवठ्यासाठी पंपिंग नाही, पाण्याची पूर्ण. आणि या ठिकाणी रस्त्याच्या महत्त्वाच्या समस्या आणि बेरोजगारीची महत्वाची महत्वाची समस्या या ठिकाणी प्रखरतेने निदर्शनास आली आहे. नाशिक रोड सारख्या ठिकाणी दोन दोन प्रेस सारखे कारखाने आहे, नोट प्रेस आहे, दुसरे आपली पासपोर्ट बनतात ती प्रेस आहे. त्या ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर त्या तिथल्या रस्त्यांची आणि त्याच्या कामाची जर आपण दशा बघितली तर अक्षरशः आपण एखाद्या खेडेगावात एखाद्या मळ्यात जातो त्याच्यापेक्षा वाईट परिस्थिती त्या ठिकाणी रस्त्याची आहे आणि आमदार पाच वर्षात भेटलेच नाही ही मोठी एक समस्या आहे. त्यानंतर
जुन्या गावठाणासाठी कष्ट
जुने जुन्या गावठाणाचा जो कस्ट क्रस्टलचा प्रश्न आहे तोही तसाच आहे. स्मार्ट सिटीत जे काम झालंय त्याच्यावर पण पूर्ण वाताहत झाली त्या कामाची, ते एका पाण्या एका पावसाच्या पाण्यात खराब झालंय बऱ्यापैकी काम. त्यामुळे अनेक लोकांचा या ठिकाणी जनतेचा मोठ्या प्रमाणावर आक्रोश आहे आणि या ठिकाणी गुंड आणि गुंडागिरीची मोठी दहशत याचा मोठा सगळ्या मतदारसंघात मोठा प्रश्न आहे की इतके गुंड झाले की चौका चौकात इतक्या टोळ्या झाल्या आणि ते गुंड रोज लोकप्रतिनिधींबरोबर फिरतात, त्यामुळे लोकांच्या मनामध्ये मोठ्या प्रमाणावर दहशत निर्माण झालेली आहे या ठिकाणी. आणि ती दहशत संपवण्यासाठी लोक निश्चितप्रमाणे लोक बाहेर जरी नाही आले तर लोक मतदानामधून मशीनमध्ये बटन दाबताना निश्चित प्रमा प्रामाणिकपणे न्याय देतील हा आत्मविश्वास मला या वीस दिवसात आला आहे.
झोपडपट्टीवासी जे आहेत त्यांच्या मूलभूत सुविधा अजूनही मिळालेल्या नाहीये. एका घरातले एकदा खासदार झाले, एकदा आमदार झाले, परत आमदार झाले, तर त्यासाठी तुम्ही काय करणार?
झोपडपट्टी विकास
झोपडपट्टी विकास करायचा आहे आमच्या फुलेनगर सारख्या ठिकाणी. या ठिकाणी जे झोपडपट्टी वसलेले आहे त्यांना आपल्या म्हाडाशी कोऑर्डिनेट करून किंवा गव्हर्नमेंटच्या कुठल्या तरी योजनेशी संलग्न करून त्या ठिकाणी त्याची डेव्हलपमेंट झाली पाहिजे आणि त्यांना पक्के घरं मिळाले पाहिजे आणि ते त्या पक्क्या घरांमध्ये राहायला गेले पाहिजे, त्यांनी पण ते भाड्याने नाही दिले पाहिजे. आता तुम्ही जर पवारवाडी सारख्या ठिकाणी गेले तर महिलांचं सुलभ शौचालय जेल रोडला शिवाजीनगरमध्ये, त्याला दरवाजेच नाही आणि दरवाजे लावणं काही फार अवघड काम नाही. माझ्या मताने तरी आमदारांनी एखादं पत्र दिलं असतं तरी ते लावता आले असते, पण आता त्यांनी का लावले नाही ते त्यांना माहिती. पण इतकी वाईट परिस्थिती जर मतदारसंघात आहे त्याच्याशी घेणं देणं नाही. हा डमी गणेश गीतेला घेऊन सौरभ सोनवणे त्या ठिकाणी आहे, त्यांचे बंधू आहे सौरभ सोनवणेच्या पाठीमागे उभे, तेच परत गाडी फोडायला आहे. या हा एक त्यांचा विषय मला खोडायचा होता, त्यामुळे मी त्यांना माहितीच्या अधिकारात कलेक्टर ऑफिसमधने सीसीटीव्ही फुटेज घेऊन या ठिकाणी आपल्या समोर दिला आहे. आणि दुसरा महत्त्वाचा विषय की या आठ दहा दिवसामध्ये पूर्वी चारशे लोकांची लिस्ट या ठिकाणी तडीपार करण्यासाठी तयार झालेली होती आणि चारशे लोकांच्या यादीतनं या ठिकाणी जे आता महाविकास आघाडीचं काम करताय त्यात काही बीजेपीचे पण पदाधिकारी आहे, पण त्याच्यातले बीजेपीचे पदाधिकारी जे महाविकास आघाडीचं काम करताय, जे आमच्याबरोबर काम करताय, त्यांच्या विशेष करून या ठिकाणी त्यांना सात दिवसाच्या तडीपारीच्या नोटिसा देण्यात आलेल्या आहे. आणि या ठिकाणी जी यादी इकडनं गेली त्या यादीवर शिक्कामोर्तब होऊन त्या नोटिसा काढण्यात आलेल्या आहे. म्हणजे अक्षरशः काही लोक त्या ठिकाणी निरंक आहे, ज्यांच्यावर कुठलाही गुन्हा दाखल नाही. आता उदाहरणार्थ हे माझे नातेवाईक आहे, कमलेश बोडके त्यांना संशय आहे हे मला मदत करताय. सगळे गुन्हे निर्दोष झालेले आहेत आणि दहा वर्षात कुठलाही गुन्हा नाही. त्यांना पण आज सकाळी परत तडीपारीची नोटीस या ठिकाणी दिलेली आहे. आणि अजून नाशिक रोडचे आमचे गणू ताजने असतील, असंख्य बीजेपीचे पदाधिकारी या ठिकाणी यांना तडीपारीच्या नोटिसा या ठिकाणी दिलेल्या आहे. आणि त्यामुळे या सगळ्या प्रकाराबद्दल मी खेद व्यक्त करतो. आणि या ठिकाणी हा एक विषय मला या ठिकाणी खोडायचा होता त्यांचा, की मी केलेलं नाही, मी केलेलं नाही, आता सगळ्यांना माहिती आहे. आज या ठिकाणी या सर्व गोष्टींचा त्यानंतर आज या ठिकाणी तो एक खुलासा मला आपल्याला द्यायचा होता. डमी गणेश गीतेचा फॉर्म कोणी भरला आणि या इकडनं सत्तेचा गैरवापर करून या ठिकाणी ज्या चारशे साडेतीनशे लोकांच्या ज्या तडीपारी या ठिकाणी केलेल्या आहे, त्या तडीपारीमध्ये मोजून मोजले तर पन्नास साठ पण गुन्हेगार नसतील. अक्षरशः काहींच्या नावापुढे निरंक लिहिलेलं आहे, पण त्यांना जाणून बुजून या ठिकाणी तडीपारीच्या नोटिसा देण्यात आलेल्या आहे. आणि विशेष करून जे माझं काम करताय त्यांना पण या मतदारसंघामध्ये काही भारतीय जनता पार्टीचं आहे, काही शिवसेनेचं आहे, काही काँग्रेसचं आहे, पण भारतीय जनता पार्टीच्या लोकांना सुद्धा या ठिकाणी तडीपारीच्या नोटिसा देण्यात आल्या. आणि हेच लोक लोकसभेत महायुतीचं काम करायला कोणतीही नोटीस नव्हती, कोणताही अजेंडा नव्हता, ते त्या ठिकाणी महायुतीचं काम प्रामाणिकपणे करत होते. आज या ठिकाणी माझ्या विधानसभेत त्यांनी काम करू नये किंवा मदत करू नये म्हणून ही सत्तेचा वापर करून नामुष्की येण्यासारखी परिस्थिती या ठिकाणी मुद्दामून निर्माण केली जाते. पण त्याबद्दल आपल्याला काही म्हणायचं नाही, पण मला हे तुमच्या समोर मांडायचं होतं. आणि या ठिकाणी जो डमी गणेश गीतेचा विषय तोही मी तुम्हाला क्लिअर केला. आणि दुसरा विषय की या ठिकाणी गेल्या पंधरा दिवसापासून ज्या प्रचारामध्ये अनेक अनेक अडथळे आले, माझ्या आईला या ठिकाणी शिवीगाळ झाली, माझ्या भावाच्या गाडीवर गाडी फोडण्याचा प्रयत्न केला, त्यानंतर माझ्या भावाच्या मिसेसला पण त्या ठिकाणी धमकवण्याचा प्रयत्न केला. हे असे प्रकार झाले. आपण सर्वांनी या ठिकाणी मला पंधरा दिवस भरपूर सहकार्य केलं, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे आभार पण मानतो. आणि विशेष म्हणजे की या ठिकाणी उद्या वीस तारखेला मतदान आहे आणि सर्व मतदारांना आवाहन पण करतो की माझी निशाणी अनुक्रम नंबर एक आहे आणि तुतारी वाजवणारा माणूस आहे, तरी सर्वांनी हे लक्षात ठेवावं आणि या ठिकाणी मला मतदान रूपी आशीर्वाद द्यावे एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.